प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
उमेद महाराष्ट्र अभियान पंचायत समिती येवला अंतर्गत तालुक्यातील स्वयंसहायता महिला बचत गटाच्या महिलांनी येवला तहसील कार्यालयाच्या प्रांगणात विविध स्टॉल लावले आहेत. या ठिकाणी महिलांनी तयार केलेले खाद्यपदार्थ, होममेड वस्तू, हँडमेड ज्वेलरी, कलाकुसरीच्या वस्तू आदी महिलांनी प्रदर्शनात ठेवल्या आहेत. महिलांना उद्योगासाठी प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने 13 व 14 ऑगस्ट हे 2 दिवस प्रदर्शन राहणार आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा असे आवाहन महिलांनी या माध्यमातून केले. न्यूज loktantra 18साठी हुसेन शेख, येवला.
नमस्कार. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत तहसीलच्या प्रांगणामध्ये दिनांक 13 व 14 ऑगस्ट रोजी या बचत गटाने तयार केलेल्या वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री महोत्सव इथे आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये खाद्यपदार्थ वस्तूपासून म्हणजे गावाची जी अस्सल चव आहे ती सुद्धा तुम्हाला चाखायला मिळणार आहे. त्याचबरोबर महिलांनी तयार केलेल्या ज्वेलरी असतील, हँडमेड वस्तू असतील, पापड कुरडई असेल, मसाले असतील, अशा विविध अशा स्टॉलचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. तर सगळ्यांना विनंती असेल की आपण या तहसील प्रांगणामध्ये दिनांक 13 व 14 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 5:30च्या दरम्यान इथे भेट द्यावी आणि या महिलांचा उत्साह वाढवावा आणि या महिलांनी जी वस्तू तयार केलेल्या आहेत किंवा खाद्यपदार्थ तयार केले आहेत याचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.